नगरमध्ये शिक्षण संस्थेच्या ऑफिसवर धाड, तीस हजार रोख व महत्त्वाचे कागदपत्र गायब, मोठी चोरी उघडकीस. अहमदनगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात मोठी तक्रार दाखल झाली आहे. अंजुमने तरक्की ए उर्दू ट्रस्ट, चांद सुलताना हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे चोरीचा प्रकार घडल्याने खळबळ उडाली आहे. तक्रारदार अब्दुल मतीन सय्यद यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते साडेबारा वाजण्याच्या सुमारास संस्थेच्या चेअरमन आणि क्लार्क ऑफिसमध्ये अज्ञात आरोपींनी जबरदस्ती प्रवेश करून तीस हजार रुपये रोख रक्कम, महत्त्वाची कागदपत्रे आणि सीसीटीव्ही मशीनचे हार्ड डिस्क चोरून नेले. या प्रकरणी शेख मुशाहिद लियाकत, शेख तन्वीर चांद, खान आसिफ सुलेमान आणि शेख सलमान तस्लीम या चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीने सांगितले की आरोपींनी सीसीटीव्ही कंट्रोल युनिटमध्ये छेडछाड करून पुरावे मिटवण्याचाही प्रयत्न केला. एकूण अंदाजे तेहतीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. कोतवाली पोलीस ठाण्यात बी एन एस कलम तीनशे एकतीस आणि तीनशे पाच अंतर्गत गुन्हा नोंदवून पोलीस हवालदार सचिन गायकवाड तपास करत आहेत. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.